Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाचणीचं thalipith आणि कैरीची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, नाचणीचं दोन वाट्या, ह्या दोन वाट्या भरून आपण नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. इथे चण्याचं पीठ थोडं दोन चमचे आणि दोन चमचे ज्वारीचं पीठ, त्यात बाइंडिंगसाठी को कोथिंबीर, किसलेलं गाजर, दोन बारीक चिरून घेतलेले कांदे, थोडीशी तीळ, बडीशेप, हळद, लाल तिखट, हा ओवा थोडासा आणि आपण लसूण आणि जिरं हे चांगलं ठेचून घेतलं आहे. चला तर मग आता आपण हे सगळं मिक्स करूया. आणि कैरीची चटणी पण आपण आता नंतर बनवणार आहोत. अगोदर हे साहित्य आपण सर्व भिजवून घेऊ. हे बघा, अगोदर आपण हे नाचणीचं पीठ घेतलं दोन वाट्या, ज्वारीचं पीठ आणि थोडंसं एक चमचा, एक किंवा दोन चमचा घ्यायचं चणा डाळ पीठ, चिरलेला कांदा, एक कांदाचा दोन कांदे चिरून घेतले बारीक, हे किसलेलं गाजर. तुम्ही इतर भाज्या पण काही टाकू शकता, ज्या उपलब्ध असतील घरात, कोबी वगैरे ते पण टाकू शकता. भरपूर सारी कोथिंबीर, आपण हे ठेचून घेतलेला लसूण आणि जिरं, हे लाल तिखट, तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे इथे एक चमचा घेतलाय मी. हा ओवा असं चांगला हातावर असा रगडून घ्यायचा. हे तीळ घेऊ, एक चमचा तीळ, बडीशेप, तुम्ही बडीशेप टाकून बघा छान लागते थालीपीठामध्ये बडीशेप आणि हळद. चला तर मग आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकून आपण भिजवून घेऊ. अगोदर थोडंसं मीठ राहिलं आपलं टाकायचं, मीठ टाकून घेऊ, चवीप्रमाणे मीठ.
आणि आपले खुसखुशीत छान येण्यासाठी आपण थोडंसं तेलाचं मोहन, दोन चमचे तेल. आता अगोदर आपण हे सगळं हाताने सर्व मिक्स करून घेऊ. नंतर जसं पाणी लागेल त्याप्रमाणे आपण थोडं थोडं पाणी टाकत आपण छान गोळा तयार करून घेऊ. का कांद्याला पाणी सुटतं की नाही, कांदा, कोथिंबीर, गाजर, त्याच्यामुळे आपण जसं आपल्याला लागेल तसंच आपण थोडं थोडं पाणी टाकत असं गोळा तयार करून घेऊ आपण. एकदम जास्त नाही टाकायचं सुरुवातीला, थोडं थोडंच टाकत असं आपण हे मिश्रण चांगलं मळून घ्यायचं. आता अशा प्रकारे आपण गोळा तयार करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपण हा गोळा तयार करून घेतला. कारण त्या कांद्याला पाणी सुटतं म्हणून जास्त सैल नाही मळायचं. आता हे आपण दहा ते पंधरा मिनटं मुरत ठेवतो, पण आपण आता कैरीची चटणी बनवून घेऊ. हे बघा, इथे मी एक कैरी घेतली, त्याचं साल काढून घेतलं आणि असं छान क्रश करून घेतलं. तुम्ही हे मिक्सरमध्ये पण करू शकता, पण असं जाडसर करायचं जरा, असं जाडसर क्रश करून घ्यायचं. एक पूर्ण कैरी घेतली मी, तोतापुरी कैरी. आता या आपण तुम्हाला कांदा आवडत असेल बारीक चिरलेला तर कांदा टाकायचा, थोडासा कांदा, अगदी थोडासा घ्यायचा. आपण येथे थोडंसं काश्मीरी तिखट टाकतोय, थोडं काश्मीरी तिखट आणि थोडंसं साधं तिखट, रेग्युलर आपण जे वापरतो ते, थोडंसं हे लाल तिखट आणि मीठ. आता आपण चवीप्रमाणे मीठ, किंचित हळद टाकू आपण. आता हे आपल्याला सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण याला फोडणी लावू, जिरं मोहरीची पण फोडणी लावायची याला, चवीला तर खूप छान लागते. आणि तो गूळ, तुम्हाला गूळ आवडत असल्यास थोडा गूळ घालायचा, पण येथे आंबट तिखट चटणी बनवते मी म्हणून साखर येथे कमी घालते, एक छोटा चमचा साखर. ही कैरी काही आंबट नाही आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण याला फोडणी लावून घेऊ.
थोडंसं दाण्याचं पूड पण आपण घालूया, जाडसर, एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर, एक किंवा दोन चमचे. आता हे छान आपण मिक्स करून घेऊ. चला तर मग आता आपण फोडणी करून घेऊया. हे बघा, तेल आपलं तापलंय. आता आपण त्यात राई टाकून घेऊ, थोडंसं जिरं टाकून घेऊ आणि थोडासा हिंग. हे बघा, आपली फोडणी तयार झाली. आता ही आपण आणि मिक्स करून घेऊ. जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी टाकल्यामुळे छान लागतं अगदी कैरीची चटणी. हे सगळं आपण मिक्स करून घेतलं. झाली आपली चटणी तयार झाली. हे बघा, आता आपण अशा प्रकारे छान पीठ चांगलं असं मऊसूत करून घ्यायचं. जास्त पाणी टाकायचं नाही. बघ, कांद्याला पाणी सुटलं बघा. आता आपण thalipith थापून घेऊ. असा रुमाल ओला करून घ्यायचा, कॉटनचा रुमाल किंवा कोणताही कापड असेल तुमच्याकडे, असं छान ओलं करून घ्यायचं. तर छोटासा एक गोळा घ्यायचा, थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि असे छान thalipith आपण थापून घेऊ. अशा प्रकारे आपण जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असं मीडियम थापायचं. आता आपण मध्ये असे छान होल करायचे, म्हणजे आपलं thalipith अजिबात कच्चं नाही राहत. आता आपण हे तव्यावर टाकून घेऊ. बघा, तवा पण आपला तापलेला आहे. असं टाकून घ्यायचं. गॅस आणि मीडियम ठेवायचा, एकदम बारीक पण नाही आणि एकदम मोठा पण नाही. आणि थोडं थोडं आपण असं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे आपलं thalipith छान खमंग भाजलं जाईल. हे तुम्ही नाश्त्यालाही बनवू शकता किंवा डब्याला पण बनवू शकता टिफिनसाठी. आता आपण यात पाच दोन मिनटं जरा झाकण ठेवून घेऊ. असं दोन मिनटं झाकण ठेवून घेऊ. तोपर्यंत आपण आता हे छान दुसरं थापून घेऊ आपण. असं हाताला पाणी लावायचं आणि असं थापून घ्यायचं. असं थापत असताना थोडेसे तीळ लावायचे.
आवडत असल्यास मी त्यात पण टाकलेले आहे, पण थोडेसे वरतून पण आवडत असल्यास लावून घ्यायचे थोडेसे तीळ पण थापत असताना. आता आपण झाकण काढून घ्यायचं. तर झाकण काढल्यानंतर लगेच आपण काढायचं नाही, दोन मिनटं जरा परत ती वाफ जाऊ द्यायची. आता पलटी करून घ्यायचं. परत आपण आता खालच्या बाजूने आपण पाच मिनटं होऊ देऊ त्याला. हे बघा तयार झालं आपलं thalipith. आता आपण काढून घेऊ, दुसरं टाकू आणि हे बघा दुसरंही आपण छान असं करून घेतलं. त्याला असे भोकं पाडायचे म्हणजे आपलं thalipith कच्चं नाही राहत. आता हे तव्यावर आपण थोडंसं आजूबाजूने आपण तेल सोडू आणि परत आपण दोन मिनटं असं झाकण ठेवू. हे बघा झाले आपले छान असे दोघं बाजूने शेकून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरच करायचं, फुल गॅसवर नाही करायचे आणि एकदम बारीक गॅसवर पण नाही करायचे, नाही तर काय होईल वातड होतात ते, मग जास्त वेळ पण तव्यावर नाही ठेवायचे. हे बघा अशा प्रकारे आपण दोघी बाजूने शेकून घेतले. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा अशा प्रकारे आपण नाचणीचे thalipith बनवून घेतले. आता उन्हाळा चालू आहे की नाही, किती उष्णता वाढलेली आहे. हे nachni कशी थंड असते म्हणून पास पोटाला गारवा निर्माण व्हावा आणि झटपट आपल्याला गॅसजवळ पण उभं राहायला आवडत नाही, त्याच्यामुळे हे झटपट होणार आहे. अगदी तुम्ही नाश्त्यासाठी पण बनवू शकता आणि जर कमी भूक असेल तुम्ही संध्याकाळच्या वेळेस पण असे जेवणासाठी बनवू शकता, टिफिनला पण देऊ शकता. बघा अशा माझ्या प्रकारे नाचणीचे घावणे बनवून बघा. आणि तुम्ही कैरीच्या चटणीमध्ये तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरची पण ठेचा टाकू शकता आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं पूड दोन चमचे टाकायचं, त्याच्यामुळे चटणी आपली छान खमंग होते, चवीला खूप छान होते. तर बघा अशा माझ्या पद्धतीने नाचणीचे घावण आणि कैरीची चटणी बनवून बघा. आणि माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल असून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या recipe तुम्हाला लगेच दिसतील. Thank you.